ShreeSwamiSamarth. आपल्या सर्वांचे आपल्या या व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत. आपल्या या व्हिडिओमध्ये आपण श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृत मधील तेरावा अध्याय पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. शुक्ल या अध्यायातील पहिला श्लोक म्हणजे शुक्ल पक्षीचा शशिकर वाढे जैसा उत्तरोत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्याय अध्यायी वाढले. या श्लोकाचा अर्थ असा की जसे शुक्ल पक्षातील चंद्रकला दिवसेंदिवस वाढत जाते आणि तेजस्वी होते, तसेच श्री स्वामी समर्थांच्या चरित्र्याचं तेज आणि गौरवही प्रत्येक अध्यायाबरोबर वाढत जातो. या चरित्रातून त्यांच्या लीला, उपदेश आणि भक्त उद्धार अधिकाधिक प्रकट होत जातात. याच अध्यायातील दुसरा श्लोक म्हणजे द्वादश द्वादशाध्यायाचे अंती श्रीपाद भट्ट बाळप्पा प्रती कपटयुक्तीने फसवू पाहती परी झाले व्यर्थची. या श्लोकाचा अर्थ असा की बाराव्या अध्यायाच्या शेवटी सांगितल्याप्रमाणे श्रीपाद भट्टाने बाळप्पाला कपटी युक्तीने फसवण्याचा प्रयत्न केला, पण स्वामींच्या कृपेने त्याचे सर्व प्रयत्न व्यर्थ ठरले. सर सत्यभक्तांवर कपट चालत नाही, कारण सद्गुरू त्यांच्या रक्षणासाठी सदैव सजग असतात. याच अध्यायातील तिसरा श्लोक म्हणजे खिन्न झाला चोळप्पा म्हणे श्रींची पूर्ण कृपा मजहुनी तया बाळप्पा प्रिय असे जाहला. या श्लोकाचा अर्थ असा की चोळप्पा मनोमन व्यथित झाला. तो म्हणाला, स्वामींची कृपा माझ्यावर होती तरी बाळप्पा त्यांना अधिक प्रिय झाला. त्याच्यावरचा स्वामींचा स्नेह पाहून मला खिन्नता वाटते. हा लोक ईर्ष्येऐवजी प्रेमभाव व्यक्त करतो. चोळप्पा स्वामींचा अतिशय भक्त, पण मानवी भावनांनी व्यापलेला. याच अध्यायातील चौथा श्लोक म्हणजे वर्तले ऐसे वर्तमान बाळप्पा एकनिष्ठ धरोन स्वामी सेवा रात्रंदिन अत्यानंदे करीतीसे. या श्लोकाचा अर्थ असा की या घटनांनंतरही बाळप्पा एकनिष्ठ राहिला. तो रात्रंदिवस स्वामींच्या सेवेत मग्न होता. त्याच्या सेवेमध्ये पूर्ण आनंद होता. हा श्लोक एकनिष्ठ भक्तीचं उदाहरण देतो, जिथे कर्मात अहंकार नाही, फक्त सेवा आहे. याच अध्यायातील पाचवा श्लोक म्हणजे स्वयंपाकाधिक करावयासी लज्जा वाटत तसे तयासी त्या तया ते एक समयासी काय बोलती समर्थ. या श्लोकाचा अर्थ असा की स्वयंपाक वगैरे व्यवहारिक सेवा करायला बाळप्पाला लाज वाटे, कारण त्याला वाटे की गुरुला अशा कार्यात सहभागी करणे योग्य नाही. पण सद्गुरूंनी त्याला त्या भावनेबद्दल काही शब्द सांगितले, कारण खरी सेवा अहंकार भावावर आधारित नसते. याच अध्यायातील सहावा श्लोक म्हणजे निर्लज्जाशी सदिन गुरु असे जाण निरंतरू असे बोलता सद्गुरू बाळप्पा मनी समजला. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थ म्हणाले, जो निर्लज्ज होऊन गुरुसेवेत राहतो त्यालाच खरा गुरु लाभतो. हा उपदेश बाळप्पाला खोलवर पटला. त्याने आपली सर्व लज्जा, अहंकार भाव विसरून सेवाच सुरू ठेवली.
याच अध्यायातील सातवा श्लोक म्हणजे अनेक उपाय करून शुद्ध केले बाळप्पाचे मन, स्वामी विना दैवत अन्य नसेची थोर या जगी. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींनी विविध मार्गांनी बाळप्पाचं मन पूर्ण शुद्ध केलं. आता त्याला स्वामींशिवाय दुसरं दैवत वाटेना. हा श्लोक शिष्याच्या अंतर्मनात होणाऱ्या आध्यात्मिक शुद्धीकरणाचा संकेत देतो, जिथे गुरुचं रूप सर्वश्रेष्ठच ठरतं. याच अध्यायातील आठवा श्लोक म्हणजे सेवेकऱ्यांमाजी वरिष्ठ सुंदराबाई होती तिथे, तिने सेवेकऱ्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामीच्या सेवेत असणाऱ्या सेवकांमध्ये सुंदराबाई नावाची एक वरिष्ठ सेविका होती. ती इतर सेवकांना नेहमी विनाकारण त्रास देत आहे असायची. हा श्लोक मानवी स्वभावातील द्वेष आणि स्पर्धेचं प्रतिबिंब दाखवतो. याच अध्यायातील नववा श्लोक म्हणजे नाना प्रकारे बोलून करी सर्वांचा अपमान, परी बाळप्पावरी पूर्ण विश्वास होता तियेचा. या श्लोकाचा अर्थ असा की स्वयं सुंदराबाई अनेक प्रकारे बोलून इतरांचा अपमान करत असे, परंतु बाळप्पावर मात्र तिचा पूर्ण विश्वास होता. स्वामींच्या सेवेत अहंभाव, अहंकार भाव, ईर्ष्या कधी प्रकट होतात, पण खरा भक्त त्याहून वरचढ ठरतो. याच अध्यायातील दहावा श्लोक म्हणजे परी कोणे एक दिवशी मध्यरात्रीच्या समयासी लघुशंका लागता स्वामींसी बाळप्पा ते उठविले. या श्लोकाचा अर्थ असा की एक दिवशी मध्यरात्री स्वामींना लघुशंकेसाठी बाहेर जाण्याची गरज पडली, तेव्हा त्यांनी बाळप्पाला उठवले. याच अध्यायातील अकरावा श्लोक म्हणजे भक्तजन तोची खरा, जो गुरुपदी अढळ ठरा, न सोडी विश्वास धरा संकटातही. या श्लोकाचा अर्थ असा की खरा भक्त तोच असतो जो आपल्या गुरुच्या चरणी अढळ राहतो. परिस्थिती कितीही कठीण झाली, लोक काहीही बोलले तरी त्याचा विश्वास ढळत नाही. तो गुरुवर पूर्ण निष्ठा ठेवतो, कारण त्याला माहीत असतं गुरुच माझं रक्षण करणार आहेत. संकटे येतात तेव्हा भक्ताची खरी परीक्षा होते, पण जो त्यावेळीही अढळ राहतो तोच खरा स्वामी भक्त ठरतो. याच अध्यायातील बारावा श्लोक म्हणजे जे वाचुनी म्हणती भक्ती, परी अंतरी भरले दुरुती, ते कसे जाणती श्रींची शक्ती यु युक्तिहीन ते. या श्लोकाचा अर्थ असा की जे लोक फक्त तोंडाने भक्ती करतात पण अंतःकरणात द्वेष, मत्सर, वाईट भावना भरलेले असतात, ते स्वामींच्या खऱ्या शक्तीला कधीच ओळखू शकत नाहीत. फक्त बोलण्याने भक्ती होत नाही, अंतःकरण शुद्ध हवं, निस्वार्थ भाव हवा. जे मनापासून नाहीत त्यांचं ज्ञानही अगदीच व्यर्थ ठरतं. याच अध्यायातील तेरावा श्लोक म्हणजे जेथ भक्त तेथे शांती, जेथे कपट तिथे भ्रांती, श्रींची करुणा जेथ सत्यनिष्ठा तेथ नित्य प्रकट.
या श्लोकाचा अर्थ असा की जिथे खरी भक्ती असते तिथेच शांती नांदते, पण जिथे कपट, दिखावा किंवा स्वार्थ आहे तिथे गोंधळ आणि भ्रम निर्माण होतो. स्वामी समर्थांची कृपा त्या ठिकाणी सदैव प्रकट होते. तिथे भक्ती खरी, सत्यनिष्ठ आणि अहंकार रहित असते. याच अध्यायातील चौदावा श्लोक म्हणजे गुरुविन ज्ञान नाही, गुरु गुरुविन भक्ती नाही, गुरुविन मोक्ष नाही हे सत्य निश्चय. या श्लोकाचा अर्थ असा की गुरुशिवाय ज्ञान, भक्ती किंवा मोक्ष काहीच शक्य नाही. गुरुच तो दीप आहे जो अंधारात प्रकाश देतो. गुरुच्या मार्गदर्शनाशिवाय आत्मबोध होऊच शकत नाही. हे एक अत्यंत महत्त्वाचं सत्य आहे. गुरु हा सर्व साधनेचा प्रारंभ आणि शेवट दोन्ही हे आहे. याच अध्यायातील पंधरावा श्लोक म्हणजे गुरुसेवा हीच साधना, गुरुप्रीती हीच साधना, गुरुभक्तीची पर परमधन अमोल असे. या श्लोकाचा अर्थ असा की सर्वात मोठी साधना म्हणजे गुरुची सेवा आणि त्यांच्यावरील प्रीती. गुरुभक्ती हे अमोल धन आहे. ज्याला ही भक्ती लाभते त्याने जगातील सर्व संपत्ती मिळवली. ही भक्तीच मानवाला दैवित्वाकडे नेते. याच अध्यायातील सोळावा श्लोक म्हणजे जेथे विश्वास तोथ कृपा, जेथे संशय तेथ विपदा, गुरुवचनावर अढळ श्रद्धा हाच मार्ग मोक्षाचा. या श्लोकाचा अर्थ असा की जिथे विश्वास असतो तिथे गुरुची कृपा नक्की होते, पण जिथे संशय किंवा अविश्वास असतो तेथे संकट ओढवतात. गुरुवचनावर अढळ श्रद्धा ठेवणं हाच खरा मोक्षमार्ग आहे. संशय म्हणजे भक्तीचा शत्रू, तर विश्वास म्हणजे तिचं सामर्थ्य. याच अध्यायातील सतरावा श्लोक म्हणजे गुरुचे चरण हे तीर्थ, गुरूंचा शब्द मंत्रार्थ, गुरूंचे दर्शन मोक्ष मार्ग हे जाणवले. या श्लोकाचा अर्थ असा की गुरूंचे चरण म्हणजे तीर्थ आहे, त्यांचे शब्द म्हणजेच मंत्राचा अर्थ आहे आणि त्यांचं दर्शन म्हणजेच मोक्ष मार्गाचं द्वार आहे. गुरु हीच सर्व साधनांची मूळ प्रेरणा आणि त्याचं स्मरण हेच सर्वोच्च साधन आहे. याच अध्यायातील एकोणीसावा श्लोक म्हणजे गुरुची ब्रह्म, गुरुची शिव, गुरुची साक्षात परमहिव, गुरु देही वासुदेव हे निश्चित. या श्लोकाचा अर्थ असा की गुरु म्हणजेच ब्रह्मा, शिव आणि परमेश्वर हे सगळं त्यांच्यातच आहे. गुरुच्या देहातच वासुदेवाचा वास आहे. गुरुला ओळखणं म्हणजे सर्व भक्तांना ओळखणं, तसेच सर्व शक्तिमान व सर्वज्ञ आहेत. याच अध्यायातील विसावा श्लोक म्हणजे गुरु हाची परमात्मा, गुरु हाची श्री स्वामी समर्थ नामस्मरणाचा खरा आधार, गुरुची माझा प्राण आधार हेची भावे भक्तांचा. या श्लोकाचा अर्थ असा की गुरु हा परमात्म्याचं स्वरूप आहे. स्वामी समर्थांनी नामस्मरण आणि त्यांची कृपा आणि आत्मिक बल यांच्याशी सगळं गुरुच्या माध्यमातूनच मिळतं. खरं म्हणजे भक्त माझ्या प्राणांचा आधारच माझा गुरु आहे अशी निडर श्रद्धा जिथे असते तिथेच स्वामी कृपा सहजपणे प्रकट होते. याच अध्यायातील एकविसावा श्लोक म्हणजे भक्ती हीच खरी धन्यता, भक्ती हीच खरी संपत्ती, भक्ती शिवरूपी साधना. या श्लोकाचा अर्थ असा की भक्ती हाच खरा श्रीमंतपणा आहे. भक्ती तीव्र साधना म्हणजे शिवस्वरूप साधना आहे. संपत्ती, नाव, मान, अपेक्षा यांची भक्ती अमूल्य आहे. याच अध्यायातील बावीसावा श्लोक म्हणजे गुरुवर श्रद्धा ठेवणारा संकटांमध्ये न विसरतो तेच भक्त श्रद्धावान. जो गुरुवर अढळ श्रद्धा ठेवतो तोच संकटाच्या वेळीही हार न मानता श्रद्धाच ठेवतो. अशा भक्ताला खऱ्या अर्थाने सत्यनिष्ठा प्राप्त होते. याच अध्यायातील तेविसावा श्लोक म्हणजे गुरुवाणी ऐकणारा भक्त अंतःकरण शुद्ध करणारा तोच मार्ग तोच मोक्ष मार्ग आहे. या श्लोकाचा अर्थ असा की गुरूंचे शब्द ऐकून त्यांच्या शिकवणीनुसार जीवन चालवणारा भक्त अत्यंत दया दया करतो आणि शुद्ध अंतःकरण शुद्ध करतो, तोच खरा मोक्ष मार्ग असतो. याच अध्यायातील चोवीसावा श्लोक म्हणजे गुरुसेवा केल्याशिवाय गुरुभक्ती न संपन्न होते, गुरुविना मोक्ष नाही. या श्लोकाचा अर्थ असा की गुरुची सेवा न करता भक्ती पूर्ण होत नाही, गुरुशिवाय मोक्षही अशक्य आहे. याच अध्यायातील पंचवीसावा श्लोक म्हणजे भक्ती, निष्ठा आणि सेवा गुरुप्रीतीसाठीच साधना, यामध्येच सर्व परमोच्च. या श्लोकाचा अर्थ असा की भक्ती, निष्ठा आणि सेवा ही सर्व साधन गुरुप्रीतीसाठीच केली पाहिजे, यामध्येच सर्वोच्च साधना आहे. याच अध्यायातील सव्वीसावा श्लोक म्हणजे गुरुप्रीतीचं असंख्य फळे, संकट वातावरण आणि सुखप्राप्ती, भक्तांवर कृपा नित्य. या श्लोकाचा अर्थ असा की गुरुप्रीती करण्याने अनेक फळं मिळतात, संकट दूर होणे आणि सुखप्राप्ती. श्री स्वामी समर्थ भक्तांवर ही कृपा नेहमीच करतात. याच अध्यायातील सत्तावीसावा श्लोक म्हणजे अढळ श्रद्धा ठेवणारा गुरुशिवाय काही नाही तेच खरा भक्त. जो भक्त अढळ श्रद्धा ठेवतो त्याला गुरुशिवाय काहीही महत्वाचे नाही, तोच खरा भक्त ठरतो. याच अध्यायातील अठ्ठावीसावा श्लोक म्हणजे गुरुचरणावरी मन अर्पण हाच भक्तीसाठी मार्गदर्शक मोक्षाचा आधार. या श्लोकाचा अर्थ असा की गुरूंच्या चरणी मन अर्पण करणं हाच भक्तीसाठी मार्गदर्शक आहे, गुरुभक्तीचा मोक्षाचा आधार आहे. याच अध्यायातील एकोणतीसावा श्लोक म्हणजे गुरुची कृपा लाभल्याशिवाय भक्ती आणि निष्ठा संपन्न होत नाहीत, यामध्ये सर्वच परमोच्च. या श्लोकाचा अर्थ असा की गुरूंची कृपा लाभल्याशिवाय भक्ती पूर्ण होत नाही. निष्ठा आणि भक्ती यांची खरी पूर्ण खरीखुरी पूर्णता गुरूंच्या रूपानेच होते. याच अध्यायातील तिसावा श्लोक म्हणजे गुरुचरणांचे स्मरण, भक्तांचे सर्व कष्ट निवारण, हेच खरे धन आणि मोक्ष. या श्लोकाचा अर्थ असा की गुरूंच्या चरणांचं स्मरण केल्याने भक्ताचे सर्व कष्ट निवारण होतात आणि हेच खरे धन आणि मोक्ष आहे. याच अध्यायातील एकतीसावा श्लोक म्हणजे एक वस्त्र तयावेळी पडले होते श्रींजवळी, तयाची करुणी झोळी समर्थे करी घेतले. या श्लोकाचा अर्थ असा की त्यावेळेला एक वस्त्र श्री स्वामी समर्थांच्या जवळ पडले. स्वामी समर्थांनी ते वस्त्र स्वतः घेतले. याच अध्यायातील बत्तीसावा श्लोक म्हणजे अलख शब्द उच्चारिता म्हणती भिक्षा द्या आम्हाला, त्यावेळी सर्वत्रला आश्चर्य वाटले. या श्लोकाचा अर्थ असा की त्यावेळी एक व्यक्तीने अलख हा शब्द उच्चारला आणि भिक्षा मागितली. सर्व लोकांना ही घटना आश्चर्यचकित करणारी वाटली. याच अध्यायातील तेहतीसावा श्लोक म्हणजे डोळे झोळी घेतली समर्थे, काय असे ऊन तेथे, जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थांनी झोळी स्वीकारली. जे लोक दर्शनासाठी आले होते त्यांनी भिक्षा झोळीतच टाकली. याच अध्यायातील चौतीसावा श्लोक म्हणजे कोणी न कोणी एक कोणी दोन रुपये टाकती आणून, न लागता एक क्षण शंभरावर गणिती झाली. या श्लोकाचा अर्थ असा की कोणी एक रुपये कोणी दोन रुपये टाकत होते. एक क्षण न लागता शंभराहून अधिक रुपये झोळीत जमा झाले. याच अध्यायातील पस्तीसावा श्लोक म्हणजे झोळी चोळप्पा ते देऊन समर्थ बोले काय वचन, चोळप्पा तुझे फिटले ऋण, स्वस्थ आता बसावे. या श्लोकाचा अर्थ असा की झोळी चोळप्पाला दिली गेली. स्वामी समर्थ म्हणाले, चोळप्पा तुझं कर्ज आता मिटलं आहे, आता सुखाने बस. याच अध्यायातील छत्तीसावा श्लोक म्हणजे पाहोनी या द्रव्यांसी आनंद झाला तयांसी, परी न आले मनासी श्रीचरण अंतरले. या श्लोकाचा अर्थ असा की जे द्रव्य पाहिले त्याने आनंद झाला, परंतु त्या व्यक्तीच्या मनात अभिमान नाही. सर्व भक्ती श्री स्वामी समर्थांच्या चरणात आहे. याच अध्यायातील सदतीसावा श्लोक म्हणजे तयांसी झाले मास दोन, पुढे काय झाले वर्तमान, राणीच्या आज्ञेने शिपाई दोन स्वामींजवळी पातले. या श्लोकाचा अर्थ असा की त्यावेळी दोन महिने झाले. पुढे राणीच्या आदेशावर दोन सैनिक स्वामींच्या एका स्वामी समर्थांच्या जवळ आले. याच अध्यायातील अडतीसावा श्लोक म्हणजे त्यांनी उठवून चोळप्पासी आपण बैसले स्वामींपासी, चोळप्पाच्या मानसी फार दुःख झाले.
या श्लोकाचा अर्थ असा की सैनिकांनी वस्तू चोळप्पाकडे नेली आणि स्वतः श्री स्वामी समर्थांच्या जवळ जाऊन बसली. चोळप्पाच्या मनाला मोठं दुःख झालं. याच अध्यायातील एकोणतीस एकोणचाळीसावा श्लोक म्हणजे स्वामींपुढे वस्तू येती त्या शिपाई उचलती, चोळप्पा ते काही न देती न ते घेती हिरावूनी. स्वामी समर्थांपासून जवळ वस्तू आली की ती सैनिकांनी उचलली, चोळप्पाला काही दिलं नाही, मात्र सैनिकांनी ती हिरावून नेली. याच अध्यायातील चाळीसावा श्लोक म्हणजे चोळप्पासी दूर केले बाईसी बरे वाटले, ऐसे काही दिवस गेले बाळप्पा सेवा करीत अती. या श्लोकाचा अर्थ असा की चोळप्पापासून वस्तू दूर केली गेली, त्यामुळे बाईला समाधान वाटले. अशा प्रकारे काही दिवस गेले, बाळप्पा सेवा करीतच राहिला. याच अध्यायातील एक्केचाळीसावा श्लोक म्हणजे कोणी एक अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागवूनी दृष्टोत्तरी तांडन करी बहुसाळ. या श्लोकाचा अर्थ असा की एका वेळेस सुंदराबाई बाळप्पावर रागवून दृष्टीने ताडणी करीत होती, ती खूपच रागावली होती. याच अध्यायातील बेचाळीसावा श्लोक म्हणजे ते ऐकूनी बाळप्पासी दुःख झाले मानसी, सोडून स्वामी चरणांसी म्हणते जावे तेथुनी. या श्लोकाचा अर्थ असा की हे बाळप्पाने पाहिले तेव्हा त्याचे मन दुःखाने भरले. त्याने स्वामींच्या चरणांकडे वळून म्हणाले की येथे जाऊ. याच अध्यायातील त्रेचाळीसावा श्लोक म्हणजे ऐसा केला विचार जाहली असता रात्र, बाळप्पा गेले बिराडावर खिन्न झाले मानसी. या श्लोकाचा अर्थ असा की असा विचार करून रात्र झाली, बाळप्पा बिराडावर गेला आणि त्याचे मन खिन्न झाले होते. याच अध्यायातील चव्वेचाळीसावा श्लोक म्हणजे आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथुनी, या करिता दुसरे दिनी स्वा-, स्वामींजवळ पातले. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थांची आज्ञा घेऊन म्हणाले की येथे जावे, त्यासाठी दुसऱ्या दिवशी ते समर्थांच्या जवळ आले. याच अध्यायातील पंचेचाळीसावा श्लोक म्हणजे आपुली आज्ञा घ्यावयासी बाळप्पाला देतो यावयासी, अंतर्ज्ञानी समाजाशी तत्काळ विविध जाहले. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींची आज्ञा घेण्यासाठी बाळप्पा यावेळी येतो, अंतर्ज्ञानी स्वामींना हे लगेच हे कळतं. याच अध्यायातील सेहेचाळीसावा श्लोक म्हणजे तेव्हा एक सेवेकऱ्यांस बोलले काय समर्थ, बाळप्पा दर्शनासाठी येत त्यासी आसन दाखवावे. या श्लोकाचा अर्थ असा की त्यावेळी स्वामी समर्थांनी एका सेव्या सेवेकऱ्याला सांगितले की बाळप्पा दर्शनासाठी येत आहे, त्याला आसन दाखव. याच अध्यायातील सत्तेचाळीसावा श्लोक म्हणजे बाळप्पा येतात त्या स्थानी आसन दा-, दाविले सेवेकऱ्यांनी, तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेना. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा जेथे आला तिथे सेवेकरांनी त्याला आसन दिले, त्यावेळी त्याला अंतर्मनाने समजले की ही आज्ञा स्वामींचीच आहे. याच अध्यायातील अठ्ठेचाळीसावा श्लोक म्हणजे कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून, तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पा देखिले. या श्लोकाचा अर्थ असा की कुठे आसन ठेवावे याचा विचार त्याला आला. त्या रात्री त्याने स्वप्नात योग्य ठिकाण पाहिले. याच अध्यायातील एकोणपन्नासावा श्लोक म्हणजे श्री मारुती मंदिर स्वप्नी आले सुंदर, तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडिले. या श्लोकाचा अर्थ असा की स्वप्नात सुंदर मारुती मंदिर दिसले. बाळप्पा तेथे जाऊन त्वरित आसनावर बसले. याच अध्यायातील पन्नासावा श्लोक म्हणजे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शन येत हिशोब ठेवीत जपाचा. या श्लोकाचा अर्थ असा की श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत एक वेळ दर्शना येत होते, त्यांनी जपाचा हिशेब ठेवला. याच अध्यायातील एकावन्नावा श्लोक म्हणजे काढून दिले बाळप्पासी, आनंद झाला बाईसी, गर्व भरे ती कोणासी, मानहानी झाली. या श्लोकाचा अर्थ असा की सर्व वस्तू बाळप्पाला दिल्या गेल्या. सुंदराबाईला आनंद झाला, गर्व असलेले मन तिचे समोरच खाल्ले गेले. याच अध्यायातील बावन्नावा श्लोक म्हणजे सुंदराबाईसी करावे दूर, समर्थांचा झाला विचार, त्याचप्रमाणे चमत्कार करोनी या दाविती. या श्लोकाचा अर्थ असा की सुंदराबाईला दूर ठेवावे असा विचार स्वामींनी केला, त्याप्रमाणे चमत्कार करून त्यांनी तशी व्यवस्थाही केली. याच अध्यायातील त्रेपन्नावा श्लोक म्हणजे जे कोणी दर्शना येत त्यांची बाई द्रव्य मागत, धनधान्य साठवीत, ऐशा प्रकारे करुनी. या श्लोकाचा अर्थ असा की जे लोक दर्शनासाठी येत त्यांच्याकडून सुंदराबाई वस्तू मागत होती, ती धन धान्य गोळा करत होती, अशा प्रकारे व्यवस्थित करत होती. याच अध्यायातील चोपन्नावा श्लोक म्हणजे बाईची कृत्ये दरबारी विदित केली थोर थोरी, बाईंनी राहावे दुरी श्रीचरणांपासून. याच श्लोकाचा अर्थ असा की दरबारात सुंदराबाईंची कृत्ये थोर थोर लोकांनी सांगितली गेली. बाईला श्री स्वामी चरणांपासून दूर ठेवावे असेही सांगितले गेले. याच अध्यायातील पंचावन्नावा श्लोक म्हणजे परी राणीची प्रीती बाईवरी बहु होती, या कारणे कोणांप्रती धैर्य काही होईना. या श्लोकाचा अर्थ असा की राणींची सुंदराबाईंवर माया होती, त्यामुळे कोणांप्रतीही ती धैर्य दाखवू शकत नव्हती. याच अध्यायातील छप्पन्नावा श्लोक म्हणजे अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी, तयांसी हुकूम झाला सत्वरी बाईसी दूर करावे. या श्लोकाचा अर्थ असा की अक्कलकोटच्या त्या प्रसंगी माधवराव बर्वे हे कारभारी होते. त्यांना आदेश दिला की सुंदराबाईला स्वामीचरणांपासून दूर ठेवावे. याच अध्यायातील सत्तावन्नावा श्लोक म्हणजे परिराणीसी भिवूनी तैसे न केले तयांनी, समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले. या श्लोकाचा अर्थ असा की राणीला भीती वाटली, परंतु त्यांनी तसं काही करणार नाही. एका दिवसात स्वामी दर्शनासाठी कारभारी आले. याच अध्यायातील अठ्ठावन्नावा श्लोक म्हणजे तयांसी बोलती समर्थ कैसा करिता कारभार, ऐसे ऐकून या उत्तर बर्वे मनी समजले. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामी समर्थांनी कारभाराला विचारले की कारभार कसा करावा. बर्वे यांना त्यांचे उत्तर समजले.
याच अध्यायातील एकोणसाठावा श्लोक म्हणजे मग त्यांनी त्याच दिवशी पाठविले फौजदारासी, कैद करून या बाईसी आणावी म्हणती सत्वर. या श्लोकाचा अर्थ असा की त्या दिवशीच त्यांनी फौजदारांना आदेश दिला की बाईला कैद करून त्वरित आणावे. याच अध्यायातील साठावा श्लोक म्हणजे आज्ञेप्रमाणे सत्वर बाईसी बांधी फौजदार, बाई करी शोक फार, घेत ऊर बळवूनी. या श्लोकाचा अर्थ असा की आज्ञेनुसार फौजदारांनी बाईला त्वरित बांधले. बाई फार दुःख व्यक्त करत होती, पण तिचा जीव सांभाळला गेला. याच अध्यायातील एकसष्टावा श्लोक म्हणजे फौजदारासी समर्थ काही एक न बोलत, कारकिर्दीचा अंत ऐसा झाला सुंदराबाईचा. या श्लोकाचा अर्थ असा की फौजदारांसमोर स्वामी काही बोलले नाही. स्वा सुंदराबाईची कारकीर्द म्हणजे तिचे वागणे या घटनेत मात्र समाप्त झाले. याच अध्यायातील बासष्टावा श्लोक म्हणजे स्वामींची या सेवेकरिता सरकारातून तत्वता पंचनेमुनी व्यवस्था केली असे नृपराये. या श्लोकाचा अर्थ असा की स्वामींच्या सेवेसाठी सरकारातून योग्य पद्धतीने पंच नेमून व्यवस्थापन केले. ही व्यवस्था अत्यंत काटेकोरपणे केली गेली होती. याच अध्यायातील त्रेसष्टावा श्लोक म्हणजे मग सेवा करावयासी घेऊन गेले बाळप्पासी, म्हणती देऊ तुम्हांसी पगार सरकारातून. या श्लोकाचा अर्थ असा की सेवा करावयासाठी बाळप्पाला जवळ घेऊन आले. सरकारतर्फे त्यांना पगार देण्यात येईल असे सांगितले गेले. याच अध्यायातील चौसष्टावा श्लोक म्हणजे बाळप्पा बोलले तयांसी, द्रव्याशी नाही आम्हासी, आम्ही निर्लोभ मानसी स्वामी सेवा करू की. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा म्हणाले, आम्हाला द्रव्याची आशा नाही, आम्ही निर्लोभ आहोत, फक्त स्वामींची सेवा करू. याच अध्यायातील पासष्टावा श्लोक म्हणजे बाळप्पाचा जप होता पूर्ण, एका भक्तास सांगून करविले श्रींनी उद्यापन, हिशेब जपाचा घेतला. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पाचा जप पूर्ण झाला. एका भक्ताला सांगून स्वामींनी उद्यापन केले आणि जपाचा हिशोब घेतला. याच अध्यायातील सहासष्टावा श्लोक म्हणजे बाळप्पांनी चाकरी एक तप सरासरी केली उत्तम प्रकारी, समर्था ते प्रिय जाहले. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पा त्यांची चाकरी एका तपाप्रमाणे नियमित केली, सर्व उत्तम प्रकारे केले, त्यामुळे स्वामींना बाळप्पा अतिशय प्रिय झाला. याच अध्यायातील सदुसष्टावा श्लोक म्हणजे अक्कलकोट नगरात अद्यापि बाळप्पा राहत, श्री पादुकांची पूजा करीत निराहार राहुनी. या श्लोकाचा अर्थ असा की अक्कलकोट नगरात अद्याप बाळप्पा राहत आहे, श्री पादुकांची पूजा करत आणि निराहार राहून साधना करत. याच अध्यायातील अडुसष्टावा श्लोक म्हणजे जे जे झाली स्वामी भक्त त्यात बाळप्पा श्रेष्ठ, तयावरी श्री समर्थ करीत होते प्रेम बहु. या श्लोकाचा अर्थ असा की जे जे स्वामी भक्त झाले त्यात बाळप्पा श्रेष्ठ होते, त्यांवर स्वामींचे खूप प्रेम होते. याच अध्यायातील एकोणसत्तरावा श्लोक म्हणजे ऐसे बाळप्पाचे चरित्र वर्णिले असे संकलित, श्री स्वामी चरित्र सारामृत चरित्र सार घेतले. या श्लोकाचा अर्थ असा की बाळप्पाचे चरित्र असे संकलित केले आहे. हे श्री स्वामी समर्थ चरित्र सारामृतातून घेऊन चरित्रसार तयार झाले. याच अध्यायातील सत्तरावा श्लोक म्हणजे दृढ दृढनिश्चय आणि भक्ती तैसी सद्गुरुचरणी आसक्ती, तेने येत मोक्ष होत हाती अन्य साधने व्यर्थची. या श्लोकाचा अर्थ असा की दृढनिश्चय आणि भक्ती जर सद्गुरूंच्या चरणांमध्ये असली तेव्हा मोक्ष सहज मिळतो आणि इतर साधने ही अशक्त अध्यायातील एकाहत्तरावा श्लोक म्हणजे दृढनिश्चयाचे उदाहरण हे चरित्र असे पूर्ण, श्रोती होऊन सावधान श्रवणी आदर धरावा.
याच.
या श्लोकाचा अर्थ असा की दृढनिश्चयाचे उत्तम उदाहरण म्हणजे हे चरित्र. श्रोते हे वाचून सावध राहावे आणि श्रद्धापूर्वक ऐकावे. याच अध्यायातील बहात्तरावा श्लोक म्हणजे उगीच करीती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करीती, सद्भावे जे नमस्कारिती त्यावरी होती कृपाळू. या श्लोकाचा अर्थ असा की केवळ दांभिक भक्तीवर स्वामींची कृपा होत नाही, सच्च्या भावनेने केलेल्या नमस्कारावरच त्यांची कृपा होते. याच अध्यायातील त्र्याहत्तरावा श्लोक म्हणजे पुढले अध्यायी सुंदर कथा ऐका श्रोते देऊनी चित्ता, जेणे निवारे सर्व व्यथा पापराशी दग्ध होऊनी. या श्लोकाचा अर्थ असा की पुढील अध्यायामध्ये सुंदर कथा आहेत, श्रोते मन लावून ऐकावीत, ज्यामुळे सर्व व्यथा संपतात आणि पाप नष्ट होतात. याच अध्यायातील चौऱ्याहत्तरावा श्लोक म्हणजे अक्कलकोट निवासिया जय जयाजी स्वामी राया, रात्रंदिन तुझ्या पाया विष्णू शंकर वंदिती. या श्लोकाचा अर्थ असा की अक्कलकोट निवासी जय जयकार करून स्वामींची स्तुती करतात, रात्रंदिन स्वामींच्या पायांशी राहून विष्णू शंकराची वंदना करतात. याच अध्यायातील पंचवीस पंच्याहत्तरावा श्लोक म्हणजे इति श्री स्वामी समर्थ चरित्र नाना प्राकृत कथा संमत सदा भक्त परिसोत त्रद त्रत्रोदशाय अध्याय गोडहा. अशा प्रकारे स्वामींचे चरित्र अनेक प्रकारच्या प्राकृत कथांसहित सदा भक्तांकरिता लाभदायक आहे. श्री स्वामी समर्थ. चौदावा अध्याय पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर नक्की करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. स्वामी महाराजांची कृपा आपल्यावर सदैव राहो.